खेड्यापाड्यातील गोरगरिबांच्या पोरी सायबिणी झाल्या हो, कारण शहीद शिक्षण प्रसारक मंडळात BSc IT पासून ते मायक्रोबायोलॉजी पर्यंत आणि फूड सायन्स ते MSc computer science, microbiology ते केमिस्ट्री पर्यंत BCA, BMM, DMLT, GNM nursing, D pharmacy, PG DMLT, X-ray technician, diploma in architecture असे विविध कोर्सेस एका छताखाली शिकता येतात. 200हून अधिक विद्यार्थिनींची TCS, Infosys सारख्या बहुराष्ट्र कंपन्यांमध्ये निवड. तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, डिजिटल क्लासरूम, सुसज्ज कॉम्प्युटर लॅब, निवासाची सोय. SNDT महिला विद्यापीठ मान्यताप्राप्त महाविद्यालय तसेच नॅक A grade मानांकित संस्था. बसची सोय, प्लेसमेंट हमी, शासनाच्या सर्व शिष्यवृत्ती लागू, स्टार्टअप आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. म्हणूनच जिल्ह्यातील 130हून अधिक गावातील 1500 पेक्षा जास्त पालकांचा विश्वास असलेली शहीद संस्था. मुक्काम पोस्ट टिटवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर खरं तर हे कलापूर, कारण इथे कलाकार एक नव्हे, दोन नव्हे तर अनेक कलाकार आहेत. स्वतःचा व्यवसाय सांभाळत आपली कलासुद्धा इथं दाखवणारे कमी नाहीत, म्हणूनच हे कोल्हापूर आगळं वेगळं आहे. असंच एक प्रदर्शन सध्या कोल्हापुरात भरलेलं आहे. मण्यांच्या विणकामाचं हे प्रदर्शन आहे. गेली 35 वर्षे सातत्यानं मण्यांचं विणकाम करणाऱ्या डॉक्टर मेघना कामत यांच्या या कलाकृतीचं हे प्रदर्शन आहे. दसरा चौकातील तनिष्क शोरूममध्ये हे प्रदर्शन भरलेलं आहे. डॉक्टर कामत यांनी अनेक वर्षे मलेशियात वैद्यकीय व्यवसाय केलं आणि त्यानंतर त्या कोल्हापुरात आल्या. आई कांता कामत यांच्या प्रेरणेतून आणि गुरुवर्य आबासाहेब सासणे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी हे विणकाम सुरू केलेलं आहे. लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये या विणकामाची नोंद करण्यासाठी एकीकडे प्रयत्न सुरू असताना आत्ता जे प्रदर्शन भरलेलं आहे ते अतिशय देखणं तर आहेच, पण आश्चर्यकारक सुद्धा, कारण तब्बल 40 लाख मण्यापेक्षा अधिक मण्यांचा वापर करून विविध डिझाईन्स, फ्रेम्स, गळ्यातील दागिने, पर्सेस, की चेन त्यांनी तयार केलेले आहेत. या विणकामाचं प्रदर्शन बघायला सकाळपासूनच गर्दी होत आहे, कारण हे प्रदर्शन अतिशय चांगलं आहे. कारण या प्रदर्शनात मण्यांचा वापर करून छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, JRD Tata यांचं जे काय सुंदर विणकाम केलेलं आहे ते थक्क करणार आहे. म्हणजे तब्बल 40 ते 45 दिवस एका विणकामाला लागतात आणि रोज 12 तास विणकाम करून त्यांनी हे अतिशय चांगल्या कलाकृती तयार केलेल्या आहेत. 3 दिवस हे प्रदर्शन चालणार आहे आणि ह्या प्रदर्शनात आपल्याला जवळजवळ 400पेक्षा अधिक विविध प्रकारच्या कलाकृती पाहायला मिळणार आहेत. खरं तर डॉक्टर मेघना कामत या डॉक्टर, पण त्यांनी विणकामात ज्या पद्धतीनं विणकाम केलेलं आहे ते मात्र निश्चितच थक्क करणार आहे. आज सकाळी या एक प्रदर्शनाचं उद्घाटन विजया पेंटर यांच्या हस्ते झालं. यावेळी प्रसाद कामत, जय कामत, माजी महापौर वैशाली डकरे, राजेंद्र डकरे, डॉक्टर रुपा शहा, तनुजा कामत, जया दिवाडकर, रसिका कामत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामुळं एक चांगलं प्रदर्शन कोल्हापुरात भरलेलं आहे, त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन प्रसाद कामत आणि तनुजा कामत यांनी केलेलं आहे. धन्यवाद.
गेल्या 40 वर्षाच्या प्रवासात हे असंख्य डिझाईन्स त्यांनी तयार केल्या आणि किंबहुना ही तर मी असं म्हणेन ही डाईंग आर्ट आहे. डाईंग आर्ट असल्यामुळं ही <clears throat> पुढे कशी नेता येईल हे खरं बघितलं पाहिजे. आत्ताच्या ह्या नवीन पिढीला पेशन्स हा प्रकार नसल्यामुळे आणि कॅल्क्युलेशन्स काय नसल्यामुळे त्यामुळं हा अडचणीचा भाग झालेला आहे. पण यांनी जी हॉबी म्हणून हे केल्यामुळं जवळजवळ 40 लाखांच्यापेक्षा अधिक मनी वापरून असंख्य डिझाईन्स केलेले आहेत. अमेरिकेतल्या मॅगझिनमध्ये सुद्धा त्यांची प्रसिद्धी झालेली आहे. आणि एक मुद्दाम ह्या निमित्ताने सगळ्या कोल्हापूरकरांच्यासाठी एक खास
पर्वणी
पर्वणी बघायला मिळत आहे आणि ती त्याचा आनंद घ्यावा. या गोष्टी कुठल्याही इथं गोष्टी विक्रीसाठी नाही आहे, फक्त आनंद घेण्यासाठी आहे आणि या निमित्ताने सगळ्यांना बघायला पाहावयास मिळेल.
एम्ब्रॉयडरी सुरुवात 40 वर्षापूर्वी केली, पण मण्याचं काम साधारण 25 वर्ष झाली. एक एक फ्रेम करायला आता शिवाजी महाराजांची त्याच्यात 53,000 मणी वापरलेले आहेत आणि ती करायला मला जवळजवळ 40 दिवस लागले, रोज 12 तास काम करून.